सकाळी फिरायला आलोत, थंडी जास्त पडलेली आहे. तर सोबत हे आपले कुत्रे, पलीकडं पिंकी बसली आवळे वगैरे खात. मोगली बी सकाळी आणतो सोबत आपण. मग माडी म्हणली की मोगलीला घेऊन जाऊ नका, मोगली थत कापायला लागलाय. म्हणलं काय काळजी करू नको, आम्ही व्यवस्थित घेऊन जाऊ. त्या अनुषंगाने माडीचं लय प्रेम आहे मोगलीवर, त्याच्यामुळं त्याची वेगळी काळजी घेत आलोत, कारण की थंडी जास्त पडली. आता मोगली मायापाशी आहे इथं मस्त उगं थंडीचा आपला चोपून बसला आहे. थंडी आहे, प्रत्येकाला थंडी वाजती. चला जाग्यावर पोहोचल्यानंतर पुन्हा त्याला मोकळं करूया, तोपर्यंत ते निवांत बसेल मध्ये. घरी बी संध्याकाळी कपड्यात जाऊन बसतंय. कपडे बघत असाल माझे थोडेसे वरी त्यांनी घाण केलेली असती, काय हरकत नाही, कारण की त्याच्यामध्ये राहायचं म्हणलं की थोडीफार घाण होणारच. चला सकाळचा आनंद सुंदर, एकदम भारी वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. दिवस असा असा ताजा तवाना जातोय. सकाळी थोडासा व्यायाम, थोडी वॉकिंग वगैरे केल्यानंतर कुत्र्यांना हे सगळ्याला भारी वाटते. चला ओके, धन्यवाद.